आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. मैत्रेय असोसिएशनच्या प्रयत्नांना आले यश. शासन जमा असलेल्या मैत्रेय प्रॉपर्टींना विक्री करण्याचे दिले फास्ट कोर्टाने आदेश. मैत्रेय असोसिएशनने 2017 पासून जो सातत्याने पाठपुरावा केला आहे, त्यात मोर्चे, आंदोलनं, उपोषण तसेच आमदार, खासदार, मंत्री महोदय यांना वेळोवेळी असोसिएशनच्या वतीने निवेदन देण्यात आले व गृहमंत्री, गृहसचिव, केंद्रीय गृहमंत्री, मंत्रालयातील मुख्य सचिव यांच्या दालनात अनेकदा बैठका घेऊन पाठपुरावा करण्यात आला. सदर प्रकरणात मैत्रेय असोसिएशनच्या माध्यमातून आमदार दीपकजी केसरकर, आमदार किशोरआप्पा पाटील, आमदार कुणालबाबा पाटील यांनी सातत्याने शासनाकडे पाठपुरावा करून विधिमंडळात लक्षवेधी मांडली आहे. त्यामुळे मैत्रेय प्रकरणाला गती मिळून 8 वर्षानंतर मैत्रेयीची मालमत्ता विक्री करण्याचे आदेश कोर्टाने दिलेत. त्यामुळे ठेवीदारांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. या प्रकरणात सातत्याने पाठपुरावा करणारे मैत्रेय असोसिएशनचे पदाधिकारी पिंटू दर्डा, नानासाहेब पाटील, उदय शंके, भैया माळी, राजेश पाटील, गणेश देशमुख, ज्ञानेश्वर पाटील, राजेंद्र देवरे, यासिन सय्यद व इतर असोसिएशनचे सर्व पदाधिकारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
नमस्कार. मैत्री असोसिएशनच्या सर्व ठेवीदार यांना आनंदाची बातमी. दिनांक 13/3/2024 रोजी जो ऐतिहासिक निर्णय झाला की जी शासनाच्या ताब्यात असलेल्या 710 प्रॉपर्टीपैकी कोर्टाने आज 32 प्रॉपर्टी रिलीज केल्या, म्हणजे ती विक्रीला परवानगी दिलेली आहे आणि ती प्रॉपर्टी विक्री करून आपला सर्वसामान्यांचा ग्राहकाचा पैसा लवकरच मिळणार यात तीळ मात्र आता शंका राहिलेला नाही. दुसरी गोष्ट, 2022 2023 याच्यात आपण प्रखर आणि तीव्र आंदोलन 2 ऑक्टोबर 2023 रोजी केलं आणि त्या आंदोलनाचा हा सहभाग म्हणून आपल्याला फास्टॅग कोर्ट मिळाला आणि त्या फास्टॅग कोर्टात नांदगावकर साहेबांची नियुक्ती करून आज आपल्याला हा ऐतिहासिक निर्णय मिळाला. याला खऱ्या अर्थानं आपले धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल बाबा पाटील हे पाणीदार आमदारांचे प्रयत्नांनी विधानसभेत आपली लक्षवेधी मांडून शासनापर्यंत आपला विषय पोहोचवला आणि आपला विषय मार्गी लावला. त्याबद्दल कुणाल बाबांचा एकदा मी आभार व्यक्त करतो मैत्री असोसिएशनच्या माध्यमातून. दुसरी गोष्ट, याच्यासाठी जे प्रयत्नशील असतील आपले पिंटू दर्डा असतील, भैयाभाई माळे असतील, गणेशभाऊ देशमुख असतील, राजेंद्र देवरे असतील, यासीन सय्यद असतील, या सर्व लोकांनी, ज्ञानेश्वर पाटील असतील, या सर्व लोकांनी अहोरात्र मेहनत करून या विषयाला विराम दिला. एवढं बोलतो, माझे शब्द संपवतो. नमस्कार.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.